लातूर येथे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित पत्रकार कार्यशाळेला पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. लातूर येथे पत्रकारांच्या कार्यशाळेत उद्घाटनपर मनोगतात पोलीस अधीक्षक म्हणाले की, सकारात्मक आणि वस्तुनिष्ठ पत्रकारिता ही सदृढ लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. सकारात्मक पत्रकारितेमुळे समाजाला योग्य दिशा मिळते आणि सामाजिक विकासाला गती प्राप्त होते. लातूर येथील डॉक्टर भालचंद्र रक्तपेढी सभागृहात माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत अंतर्गत लातूर विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार कार्यशाळेचे उद्घाटन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रभारी विभागीय माहिती उपसंचालक विवेक खडसे, मराठी भाषा तज्ज्ञ प्राध्यापक दीपक रंगारी, जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी पुरुषोत्तम रुकमे, विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर श्याम टरके, प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभारी विभागीय माहिती उपसंचालक विवेक खडसे यांनी कार्यशाळेचे प्रास्ताविक करताना कार्यशाळा आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला. पत्रकारांना शासकीय योजनांची माहिती देणे तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि वृत्त संकलन संपादन याबाबत मार्गदर्शन करणे हा कार्यशाळेचा मुख्य हेतू होता, असे त्यांनी सांगितले. मराठी भाषा तज्ज्ञ प्राध्यापक दीपक रंगारी यांनी वृत्तसंकलन आणि संपादनात शुद्ध लेखनाचे महत्त्व यावर मार्गदर्शन केले. तसेच विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर श्याम टरके यांनी पत्रकारितासाठीच्या अधिस्वीकृती नियमावली, आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना आणि शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी पुरुषोत्तम रुकमे यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेला जिल्ह्यातील विविध पत्रकार संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेचे सूत्रसंचालन उद्धव फड यांनी केले.
आणि पत्रकारिता यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. सर ही ज्यावेळेस पत्रकारितेत येतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं एक पोलीस डिपार्टमेंट संबंधितली एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आम्हाला चॅप्टरच असतात आणि मला वाटतं त्याबद्दल आपल्याशी ही सर्व पत्रकार मंडळी आपला योग आहे की आपण आलात आणि जिल्ह्यातले सगळी पत्रकार मंडळींशी संवाद आपला होतोय. तर असे आपल्या जिल्ह्याचे एक लोक कर्तव्यदक्ष म्हणून ज्यांनी एक महिन्यापूर्वी आपल्यामध्ये उपस्थित झाले ते आदरणीय पोलीस अधीक्षक माननीय अमोल तांबे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय अमोल तांबे सर. मध्ये आपला ठसा उमटवणारी मंडळी आहेत. सर रंगारी सरांचं कारण सर आपण बघितलेलं आहे की पत्रकारितेचं शिक्षण शिकत असताना सगळे विषय शिकवायला माणसं भेटतात सर, इतिहास भूगोलापासून ते IT पर्यंत. पण मराठीचं शुद्धलेखन शिकवणारा माणूस हुडकून आणायचा सर. पटवारी साहेब होते, आम्ही शाळा कॉलेजला असतानाही बघायचं, म्हणजे महिना महिना एखादं लेक्चर भेटायचं सर. आणि मला वाटतंय की आपण सगळे जाणकार मंडळी आहेत.
तर अत्यंत हलकं फुलकं हसत
हे नाही आहे, फक्त एक संवाद आहे. संधी मिळाली म्हणून मी तो संवाद आपल्याशी साधलेला आहे. तो आपण तो संवादही तेवढ्याच मोकळ्या मनाने घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेतच. मला वाटतंय सर, आपला हा विचार आणि खरं तर सर इथली पत्रकारिता आपण म्हणल्याप्रमाणे अत्यंत सकारात्मक आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात महाराष्ट्रभर मला वाटतं की आम्ही शिकायला होतो त्यावेळेसपासून इथं मोठी नावं असणारी आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रात ज्याचं ज्याचं एक असा प्रांत आहे, ओळख आहे. आणि म्हणून रिक्त पत्रकारितेला किंवा प्रपोगंडा पत्रकारितेला वाव मला वाटतं खानदानी पत्रकार बांधवांकडे नक्कीच नाही आहे. आणि म्हणून अशी काही पत्रकार मंडळी आहेत की ज्यांचं यामध्ये चांगलं नाव आहे, म्हणून विकासात्मक पत्रकारिता नक्की करतील. नमे नमे कर्मफलेन स्पृहा, फळाची अपेक्षा न ठेवता काम करणारी मंडळी नक्कीच आहेत, एवढा आशावाद व्यक्त करून आपण या ठिकाणी आदरणीय सरांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही मनापासून आपले सर धन्यवाद. आणि सर मराठी सरांचं इतकं उत्कृष्ट आहे आणि मला वाटतं एवढा खुल्या मनानं बोलणारे सर SP साहेब म्हणलं की पोलीस अधीक्षक पहिले आहेत सर, नसता SP साहेब कधी पत्रकारांच्या समोर हातचा ठेवून बोलत असतात, कारण शेवटी मांडायचं कसं आणि घ्यायचं कसं हे अंदाज नसतो. पण एक मराठी माणूस मोकळ्या मनानं आणि स्वीकारतील सर, लातूरकर नक्कीच आपला हा दिलदारपणा आणि मोकळेपणा स्वीकारतील यात संशय नाही. आपले मनापासून धन्यवाद. या ठिकाणी सरांना जायचं असल्यामुळं फक्त आदरणीय पोलीस अधीक्षक महोदय माननीय तांबे साहेब जातील, त्यानंतर आपण पुढचं सत्र कंटिन्यूमध्ये चालू करूतोय. कृपया आपली सगळी कार्यशाळा 3च्या आत संपेल, त्यामुळे आपण सर्वांनी उपस्थित.